नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये नागपूर महानगरपालिका गट क पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर, आस्थापना विभाग, पदभरती जाहिरात. नागपूर महानगरपालिका नागपूर यांचे आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशनाने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या वेबसाईट दिली आहे H double T P S colon double slash N M C Nagpur dot G O V dot in हे दिलेले संकेतस्थळ आहे. या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवित आहे. परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक. तर मित्रांनो, या ठिकाणी नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खाली दिलेल्या जे काही गट क संवर्गातील रिक्त पदे आहे ही सरळ सेवेने भरण्यात येत आहे. याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या दिलेली वेबसाईट आहे, या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक खाली दिले आहे. अनुक्रमांक, तपशील, दिनांक. अनुक्रमांक एक, तपशील. परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी कालावधी दिला आहे दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस. तर पहा, परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याचा कालावधी दिला आहे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक दोन, तपशील. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक. परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिनांक, अंतिम दिनांक आहे दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक तीन, तपशील. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक. परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक दिला आहे दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा एक दोन हजार पंचवीस, म्हणजेच सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक दिला आहे किंवा तारीख दिली आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, तपशील. परीक्षेकरता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक, वेबसाईट दिली आहे. या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, तपशील ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ही वेबसाईट दिली आहे, या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. इन्फॉर्मेशन सूचना मुद्दा क्रमांक एक, वरील पदभरतीसाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. तर ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. ही परीक्षा परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या विचारात घेऊन आवश्यकता असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल. अर्जाची संख्या वि संख्या विचारात घेऊन सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक व अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल. अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. संबंधित उमेदवारास त्याचा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ व परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षा प्रवेशपत्राद्वारे वरीलप्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होईल. मुद्दा क्रमांक दोन, या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. मुद्दा क्रमांक तीन, परीक्षा व यापुढील निवड प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. मुद्दा क्रमांक चार, वर नमूद पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने वैयक्तिकरित्या उमेदवारास कळविण्यात येणार नाही. सबब सर्व उमेदवारांनी निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी ऑब्लिक नियमितपणे वरील संकेतस्थळाला भेट द्यावी. मुद्दा क्रमांक पाच, नागपूर महानगरपालिका अंतर्गत संवर्गनिहाय पदांसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. जी काही परीक्षा घेण्यात येणार आहे त्या परीक्षेचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव गट क, सातव्या वेतन आयोगानुसार वेतनश्रेणी रुपये भरावयाची पदसंख्या. अनुक्रमांक एक, पदाचे नाव गट क, कनिष्ठ अभियंता स्थापत्य. पदाचे नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. सातव्या वेतन आयोगानुसार वेतनश्रेणी पहा, यस चौदा रुपये अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतके वेतन या पदासाठी मिळणार आहे, कनिष्ठ अभियंता या पदासाठी. आणि भरावयाची पदसंख्या एकूण पदे कनिष्ठ अभियंता या पदाची भरण्यात येत आहे. छत्तीस पदे भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव गट क कनिष्ठ अभियंता विद्युत. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे एस चौदा रुपये अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. एकूण पदसंख्या तीन. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव गट क नर्स परिचारिका जी एन एम. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे एस तेरा रुपये पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. एकूण पदसंख्या भरावयाची पदसंख्या एकूण बावन्न जागा. अनुक्रमांक चार, पदाचे नाव गट क वृक्ष अधिकारी. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे वृक्ष अधिकारी या पदाची एस तेरा रुपये पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. एकूण पदसंख्या चार जागा. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव गट क स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे एस आठ रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतके वेतन स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी राहणार आहे. एकूण जागा एकशे पन्नास. सर्वच पदाच्या एकूण जागा आहेत दोनशे पंचेचाळीस, म्हणजेच छत्तीस जागा कनिष्ठ अभियंता स्थापत्य, तीन जागा कनिष्ठ अभियंता विद्युत, बावन्न जागा नर्स परिचारिका जी एन एम, चार जागा वृक्ष अधिकारी आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाच्या एकशे पन्नास जागा. एकूण दोनशे पंचेचाळीस पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक सहा, पात्रतेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती, किमान अर्हता व इतर सर्व सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याची सविस्तर कार्यपद्धती तसेच सविस्तर जाहिरात नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर, हे दिलेले संकेतस्थळ आहे वेबसाईट, या वेबसाईटवर उपलब्ध असून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्जाचा स्वीकार होणार असून इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. तर पहा, स्पष्ट सूचना दिली आहे, जी काही भरती होत आहे या भरतीसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारले जाणार असून इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. T C S helpline number दिला आहे, N M C helpline number दिला आहे. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आठशे चार ऑब्लिक पी आर, डेट आहे तेवीस बारा दोन हजार चोवीस. आयुक्त तथा प्रशासक, महानगरपालिका नागपूर.